कच्ची दाबेलीची रेसिपी बघूची असत तर जावचा लागतला Parab Kitchen मध्ये.
बरेच दिवस ना दाबेली खावची इच्छा होती, पण सध्या पाऊस चालू आहे, तर म्हटलं बाहेरचा खाना नको, कारण दाबेली गावता स्ट्रीट फूड म्हणतात ना रस्त्यावर, तर म्हटलं सध्या नको, नंतर. म्हणून वहिनीक सांगले चला ह्या वेळेची recipe हा स्ट्रीट फूड ता सुद्धा दाबेली.
घरी करूया. भरपूर सारा साहित्य लागता, पण टेन्शन नाही घ्यायचा, ताच साहित्य परत परत सगळ्याक लागता हो. चला येवा बघूचा ना तर येवा. आता दाबेली म्हटलं तर पहिलं येतलो दाबेली मसालो. त्यासाठी फक्त 1 चमचा सुक्या खोबरा, त्याच्यानंतर दगडी फूल, दगडी फूल घालायचा, बडीशेप सुद्धा घालायची, बडीशेप जो गोडवा असताना तो दाबेलीत छान येता. जिरा घालायचा, 2-3 दालचिनीचे तुकडे, काळा मिरी, 1 तेजपत्ता तोडून, 1 चमचा धने आणि 5-6 लवंगा. आणखीन काय गरम साहित्य दगडी फूल किंवा गोल चक्री फूल काय असं ताई घातलास तरी चालेल, गरम सामान वया. त्याच्यानंतर ही लसूणची चटणी करू आणि हे आपले मसाले शेंगदाणे करू. हे शेंगदाणे साला काढून भाजून साला काढून घेतलेले होते. मीठ आणि साखर, ह्या मसाल्याक लागणार मीठ आणि साखर. आता ह्या सर्व साहित्य एकत्र करून आपण भाजून घेऊया. आता हे मसाले सुगंध सुटेपर्यंत भाजून घेतले आणि गॅस केलाय बंद. आता त्यात घालूया आपण मीठ, साखर, हळद आणि लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही रंगासाठी, कारण दाबेलीचा मसालो असताना म्हणजे बटाट्याचा जो करतात तो मसाला तो लाल भडक असतात, त्याच्यासाठी काश्मीरी लाल मिर्च पावडरच घालायची. आता ह्यो आपलो मालवणी मसालो जो रोज तुम्ही वापरताच तोच मसाला सुद्धा घालायचो, त्याने पण भारी चव येतात. आता ह्या सगळा थंड झाला तसा मी गॅस घालवलाय, थंड झाला की वाटून घेऊया. आता ह्या आपण बारीक ह्यो मसालो वाटून घेऊया. ह्यो जास्तीचो केलास तर कधीतरी तुमका करूची असतात दाबेली, पावसाळ्यात खायची वाटली तर जास्तीचो करून ठेवा. आता ही लसूणची चटणी होईल, त्यात घालूया थोडा पाणी. मी त्याच भांड्यात घेतलंय चाला, कारण ह्यो मसालो लसूण चटणीत पण घालूचा. बघा लसूण त्या मसाल्यात वाटून घेतलंय, पाणी घालून वाटून घेतलंय. नंतर मग ते करून घेऊया आपण परत लसणाची चटणी. चला परत तीच कढई तापवलं, आता त्याच्यात घालूया 1 चमचा तेल. तेल गरम झाला, बारीक केलंय गॅस, त्याच्यात आधी आपण मसाले घालतलो. ह्यो घातलाय आपलो जो दाबेली मसालो तयार केलो तो 1 चमचा आणि ही काश्मीरी लाल पावडर. हा कशी बघा, बारीक गॅस हा तरी सुद्धा तेलात मसाले गेल्यावर काय होतं, धुवून. आता लगोलग आपण हे जे शेंगदाणे भाजून तुकडे करून घेतलो ना दाणे, ते घालूया. आता घालूया मीठ, खारे शेंगदाणे ना, आणि कोटिंगसाठी परत पिठी साखर. आता गॅस करूया बंद आणि हा त्याचा कोट होईपर्यंत ढवळूया. आता त्याच कढईत आपण लसूणची चटणी करूया. बघा घरात काय करूचा असला म्हणजे असे बाहेरचे पाणीपुरी म्हणा, दाबेली म्हणा, तर भांड्याचो खटारो जाम पडता. असा जर केला तर भांड्याचो खटारो जरा कमी पडता. आता 2 चमचे मी तेल टाकलंय, जा आपला तेलाचा डावल असा त्या पूर्ण भरून टाकलंय, तेवढा तर लागतलाच. आपण घालूया ही जी लसूण आणि मीठ वाटून घेतला ना त्या. सुगंध आता थोडं थोडं येऊ लागलो आहे ना सरोज दाबेलीचो.
होय.
आता ही जर अशी घट्ट होईपर्यंत ढवळूया. ही अशी सुकी वाटलास तरी चालत, कारण त्याच्यामध्ये घालतात सुकी लसणाची चटणी सुद्धा रेडीमेड मिळता घाटी मसाल्यासारखी.
पण ही अशी केलेली बरी.
हे आपण घरी करतो ना, घरचाच तर घरचाच सगळा करायचा.
चला आता आपणाक होई चिंचेची चटणी. बाहेर तशी मार्केटमध्ये गावता पॅकेटमधली, पण आम्ही म्हटलं घरीच बनवूया. तर हे जे चिंच आहे ना अशी आपणाक गावतात ती चिंच 1 तास अशी भिजत ठेवली, नाही तर तुम्ही गरम पाण्यात अर्धा तास भिजत घेऊ शकता, ठेवू शकता. आता काय करूया, एका घेऊया असा कोळून, म्हणजे जेवढं जेवढं चिंचेचा रस येत ना कोळून घेऊया.
कोवळ
आणि काय ते वहिनी सांगतात कोळ काय घेऊया बोला आता.
कोवळ येऊ भयो
हा चला आता गॅस घेतलो पेटवून. आता ही काय गाळणी आहे, त्याच्यावरनं आपण ह्यो चिंचेचा कोळ आहे ना तो गाळून घेऊया. आणि त्याचं जे पाणी आहे ना ते आहे बघा खाली आपल्या कढईत घेऊया. जेवढा होईल तिथे इथे मी हातान चिरडून घेते, चमच्यान नाही, म्हणजे हातान कसं अंदाज बरोबर येता. आता ह्यो उरलो चोतो, तरी ह्याच्यात वायच पाणी लागतं ना, तर आम्ही घालून घेते. आता पाणी उकळाक लागला, आता ह्याच्यात टाकूया 1 चमचो दाबेलीचो मसालो जो आपण बनवून घेतला. हे 1 चमचो लाल तिखट आणि 1 चमचो आपलं मालवणी मसालो, घरगुती मसालो जो तुम्ही घरात वापरता. आता करूया ढवळून घेऊया. बघा आता ह्या चटणी ह्या चिंचेक ना थोडा वाईट शिजाक देऊया चिंचेच्या पाण्यात,
तसा जसा शिजत तसा घट्ट होता.
घट्ट होता. हा आता वायचं बघा, पातळ बघा, पातळ वाटतं. आपण याच्यात जास्त पाणी नको घालूया, हे शिजतली तशी तशी घट्ट चटणी होती. आता ह्याच्यात घालून घेऊया साखर आणि मीठ. आता एक वाटी चिंच होती ना, तेवढीच एक वाटी साखर मी घालून घेते.
कारण ही चटणी थोडी गोड असते, दाबेलीची भाजी गोड असते.
हा हा, गोड असतं. खट्टी मिठी चांगली वाटते का नाही? चटणी कोणाला आवडणार नाही सांगा. माका तर मी वडापाव किंवा काय खाऊ केला ना तर त्यांना सांगतो गोड चटणी जास्त लावा, तिखट चटणी लावू नका. आता ह्याच्यात चवीपुरता मीठ घालूया आणि ढवळून घेऊया. जसजशी ही चटणी चिंचेची चटणी आहे ना ती थंड होतली तसतशी घट्ट होतली. माझा अनुभव आहे, मी जेव्हा वडापाव सुद्धा खाऊन जाते ना किंवा कसलं स्ट्रीट फूड ज्याच्यात गोड चटणी वापरतात ना, दही वडो वगैरे, त्याच्यात मी सांगते जास्त गोड चटणी घाला, तिखट आणि बाकी लसूण बिसून चटणी असतात ना ती कमी घाला. तुम्ही काय करता तर कमेंटमध्ये खाली सांगा. चला आता ही 2-4 मिनिटं अशी शिजवून घेऊया. म्हणजे आपली ही जी चटणी आहे ना चिंचेची, ती तुम्ही ना 1-2 महिने फ्रीजमध्ये थंड करून स्टोअर करून ठेवू शकता काचेच्या बरणीत, मस्त एअरटाईट होईल.
तुम्ही पाणीपुरी म्हणा, दाबेली म्हणा, किंवा तुमका अगदी वडापावला लावून सर्वसाठी खाऊची तरी चालेल.
हा हा, चला आता ही चटणी आहे बघा घट्ट झालेली आहे बघा अशी, हे बघा अजून होती.
आता थंड झाली की ती आणखीन होतली.
आता मी गॅस करताय बंद. आता झाली चटणी. आता वहिनी बनवतली दाबेलीचो मसालो, जो महत्वाची गोष्ट. चला आता चटणी करून ठेवूया थंड.
आता तेल तापला, आता त्याच्यात घालूया ह्यो आपलो दाबेली मसालो.
किती? 2 चमचे
2 चमचे घातलाय, कारण आपल्या गावात पाव थोडं कमीच. आता त्याच्यात थोडं आता ह्यो लसूण चटणी सुद्धा घालूया. खरं तर ही लावतात, पण माका त्याचा तो कलर खूप आवडलो म्हणून. आणि हे घालूया चिंचेचं कोळ, 2 चमचे 3 चमचे. गॅस एकदम बारीक केलाय मी. आता घेऊया हे आपले बटाटे जे उकडून घेतलेले आहेत ते मी हातीनच असे कुस्करले, कारण ते आता हे ढवळून ढवळून त्याचे बरोबर पीठ होतं ना. आता घालूया साखर, कारण जी भाजी असता ती गोड असता. हय पिठी साखर घातलं असतं लवकर होत, पण गरम हा त्याच्यामध्ये लवकर होतं. आता ही घेऊया आपण ताटामध्ये काढून घालून घेऊया आता कोथिंबीर आणि हे डाळिंबाचे दाणे. डाळिंब बाहेर होता लाल, आतून होता पांढरा गुलाबी.
चालून घेऊया.
डाळिंब आणा मग. आता ह्यो पाव असं मधोमध कापून घेतलाय, ह्यो बघा. आता ते का लावूया पहिली लसूण चटणी.
बघा गोड चटणी. तुम्ही विचार करत असाल याचा काळो कलर कसो, कारण आपली जी हा चिंच आहे ना,
ही गावची चिंच आमची, गावी असे गोळे करून देतात ना ती चिंच.
हा ती चिंच म्हणून तो काळो कलर हा.
हा, नाही तर हे मुंबईची चिंच असतात ती मरून कलरची असतात बघा.
हा हा आता ही गोड चटणी झाली. आता त्याच्यात घालूया आपलो मसालो दाबेलीचो.
नाही गो शेंगदाणे घालू पण.
शेंगदाणे पहिले घालता, घाला.
हा, शेंगदाणे घालू पण. हे भुतूर पण लागले तर बरे लागतात तसे. आता ह्यो घालूया दाबेली मसाला.
आता आपलो दाबेलीचो मसालो.
अशी घालायची, कशी घालायची दाबेली? कच्ची दाबेली.
कच्छी म्हणजे कच्छ, गुजरातचा कच्छ.
बाहेर इंग्लिश शब्द शोधा, डॉ डॉ डे पाय.
आता ह्याच्यावर डाळिंबाचे दाणे वर पण चटणी लावा.
हो, हाय सुद्धा चटणी लावायची ह्या पावाक.
गोड, हा गोड, हा.
ह्यो पाव पण जरा गोड होऊ गयो ना,
आणि वाईट ती लसूण चटणी लावतात तर लावा,
आणि असा ना मग लावायची.
पण जास्त नाही हा. चला आणि हा आणि आपले डाळिंब.
त्याच्यानंतर हे पण थोडेसे दाणे भुरभुरूया.
आता करूया पॉकेट सेल.
जास्त दाब द्यायचो नाही, नाहीतर पावाचा तो गोल आकार असो येत नाही म्हणतो. पावाक जो आकार असता गोल तसो आकार येऊ खरं.
आणि सगळ्यात महत्वाचं ह्यो शेव, याच्याशिवाय दाबेलीची मजा नाही खाऊची.
वरसून पण मागून घेतो भैया, टाकून देता भुरभुरून खारे शेंगदाणे आणि चटणी.
हा वरून हा चला हे बघा पाव तयार. चला आता गॅस करूया चालू. आहा बघा
त्या कडेचा ना असा वरती लावून यायचा. हे बघा, पावाक ती तुकतुकी पण येता आणि जो मसालो असता तो तेलात उतरलेलो तो सुद्धा.
गॅस बारीक,
हे बघा, नाही गरज नाही, कारण आतला सामान सगळा फक्त आपण पावच जरा बटरवर शेकून घेतो.
जास्त शेकूची काय गरज नाही, शिजवलेलं. हा झाली आपली रेसिपी तयार. ही बघा कसं वाटतं खाली कमेंट करून सांगा. चला आपली कच्ची दाबेली
हा हा हा,
मस्त झालेली आहे घरच्या घरी पावसात.
पोटभरीचा खावा, एका दाबेलीवर नाही भागला तर.
होय
हे बघा शाळेतून इलो, आता आमची दाबेली तर तयार आहे. काही टेन्शन नाही बाबा की बाबा काय करू काय करू, डोक्यात हात नाही.
त्याचं रिॲक्शन बघा, बघू दे. दुर्वांग सरप्राईज कसं वाटलं?
हात पाय धुतल्या नव्हता, धुतलाच ना रे पावसात हात पाय धुवूक लावा पोरांका.
हा
आणि मस्त ही दाबेली अशी घ्यायची, टिश्यू मध्ये घ्यायची की ते बटर हाताक लागता ना. हात असं असं चालू आहे, दोन हातात पकड असं. आणि सांगा
चांगली झाली.
मस्त झाली. करा ना मग तुम्ही असं करा ना, काय करता ते. हा
हे बघ, हा बघ, हा पण आला बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, दोन्ही बोटं तोंडात घालतोय.
हा.
थांब, तुला पण देणार.
जो घरात मसालो केलो ना त्याचो फ्लेवर जो उतरला तो खरोखरच तो ठेल्यावरचो. आता माका शब्द इलो ठेलो. मग तुम्ही अशी कच्ची दाबेली घरातल्या घरात करा, पोरांका शाळेतून इल्यावर खाऊ पोट भरीचो नाश्तो, मग रात्रीच्या आरामाचं जेवण. कशी वाटली recipe? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.